श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज भक्तगणाकडून काढण्यात आली नववर्षानिमित्त स्वागत यात्रा. श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज नाणीजधाम महाराष्ट्र यांचे जोरडा तालुक्यात मोठ्या संख्येने भक्तगण आहेत. तर गुढीपाडव्याच्या हिंदू नववर्ष स्वागतानिमित्त जोरडा तालुक्यातील भक्तगणांनी रामनगर येथील सुप्पा रोड हनुमान मंदिरापासून सकाळी 7 वाजता कारवार मुख्य मार्गावरून रामनगर शिवाजी सर्कल येथून रामलिंग मंदिरापर्यंत स्वागत यात्रा काढली. तर सदर स्वागत यात्रेत ढोल तासाच्या गजरात भगवे झेंडे तसेच डोक्यावर कळस घेऊन नाचणाऱ्या कलशधारी महिला, याचबरोबर विविध रंग वेशभूषेत रंगलेले चिमुकल्यापासून थोरापर्यंत वेशभूषाधारकांनी शोभायात्रा पाहणाऱ्यांची मने जिंकली. तर वेशभूषाधारकाने यातून जनजागृतीचा संदेशही दर्शवला. यावेळी स्वागत यात्रेत भजन तसेच देवाचे नामस्मरण करत पूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी भगवे पताके तसेच स्वागत कमानीने विविध ठिकाणी लावण्यात आली होती.